हैदराबादहून नांदेडला रजिस्ट्रीच्या कामासाठी आलेल्या एका कुटुंबावर भरदिवसा आयटीआय चौकातील मधुर भोज हॉटेल समोर मारहाण करण्यात आली. संबंधित कुटुंबाची गाडी अडवून गाडीची नासधूस करून त्यांना मारून बळजबरीने रजिस्ट्री कार्यालयात नेण्यात आल्याचा आरोप कुटुंबाने केला आहे. या प्रकरणात माजी आमदार ओमप्रकाश पोकर्ण यांनी वेळेवर हस्तक्षेप करत रजिस्ट्री थांबवली. तसेच या कुटुंबाची सुटका करून त्यांना शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नेले. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्याची सखोल चौकशी सुरू असून काही महत्त्वाचे धागेदोरे मिळाले आहेत.
नागपूर नागपूरहून एका प्रमुख आमच्या जवळच्या नातेवाईकाचा आणि एक मोठ्या परिवारातला फोन आला की तुमच्या गावामध्ये असं असं आपल्या जवळच्या नातेवाईकाला मारहाण करून जबरदस्ती रजिस्ट्री करून घेत आहेत, त्यांना खूप मारहाण झाली असे निरोप मिळाल्याबरोबर आम्ही त्यांना ताबडतोब नांदेडमध्ये झाले तर कुठं झाले त्यांना काही माहीत नव्हतं. ते कॉन्फरन्सवर यांना घ्यायचा प्रयत्न केला, ज्यांना मारहाण झाली त्यांचा ते होत नव्हतं. तर त्यांनी यां मी मला त्यांना माझा फोन नंबर द्या की ते कुठं आहेत मला एवढं तर कळालं पाहिजे. आणि ताबडतोब यांचा फोन आला मला पंधरा मिनिटात, वीस मिनटं जवळपास गेले त्याच्यात की असं असं आम्हाला अजय संचेती साहेबाच्या तिकडून ऑफिसून फोन तुम्हाला बोलायला सांगितलं आहे, आम्ही अडचणीत आहेत की आम्हाला आमचं काही होऊ शकतं. तर मी ताबडतोब कुठं आहेत तर त्यांनी रजिस्ट्री ऑफिसच्या जवळ आहेत. आम्ही मीटिंग चालू करू लागलो. आम्ही ताबडतोब दहा मिनिटात मी यांना फोन केला, मी पाच ते दहा मिनिटात पोहोचायलो. तर मी माझे मोबाईल चालू ठेवा की माझा मोबाईल वाजेल, मी हातवरी करीन, तर तुम्ही माझ्याकडे ताबडतोब यायचं. तिथं गेलो तर मोबाईल वाजतो परंतु कोणी उचलीत नाही, भेटत नाही. तरी मी मग परत फोनवर सांगितलं की अरे भाई सुरक्षित आहे, आप आ जाओ, मैं आया हूँ, मैं हात ऊपर कर रहा हूँ, माझ्या गाडीतून उतरलो. यांचा मुलगा बाजूला कुठतरी थांबलेला ताबडतोब आला, बोला सब हम बहुत गुंडे हमको मारने, बोला मैं हूँ, तुम चिंता मत करो, माँ बाप कहाँ है तुम्हारे जो बात कर रहे हो, बोले अंदर है. रजिस्ट्री ऑफिसमध्ये यांना बसविलेलं होतं. ती बाई धायधाय लढत होती, हे सुद्धा आणि याचे कपडे वगैरे फाडलेले होते तसंच, आणि असं अंगावर रुमाल टाईप वाळून बसलेला होता आणि एवढं धिंगाणा चालू होता मध्ये. तर मी आता मी गेल्यामुळं मी गेल्यावर मी ताबडतोब लोक सरकले आणि ताबडतोब रजिस्ट्री आल्याला सांगितलं अधिकाऱ्यांना की हा याच्यामध्ये हा क्राईम करून आलेले लोक आहेत, तर त्यांची रजिस्ट्री ताबडतोब काय असेल तर स्टॉप करा, माझं स्टेटमेंट घ्या म्हणून तसं सांगितलं. आणि मग त्यांना सांगितलं की बुवा ते आले दोघं, परमेश्वर पवार आणि त्याचा भाऊ, ते दोघं तिघं आले, ते पैसे घेऊन पळून जाऊ लागले वगैरे. तर मी म्हणलं पैसे पळून घेऊन जाऊ तर तू फिर्याद द्यायची, यांना मारला हे चूक आहे, बाहेरगावचे लोक आहेत, यांना कोणी वाली नाही असं समजून या गावामध्ये अशी गुन्हेगारी चालणार नाही म्हणून तू गुंडगिरी करायला, हे गुंडगिरीचा हिशोब तुला द्यावा लागेल, बाकी पैसे घे दे आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. आणि जेव्हा लक्षात आलं की त्यांनी भयानक मग गाडी पाहिली, गाडीसुद्धा फोडायचा प्रयत्न केला आणि यांना भयानक ती बाई थरथर कापत होती.
मग बाहेरगावून आलेल्या लोकांना मला निरोप मिळाल्यावर माझं कर्तव्य आहे या गावामध्ये गुंडगिरीच्या स्वरूपामध्ये बाहेरगावच्या लोकांना अशा प्रकारे होत असेल तर याच्यावर नियंत्रण झालं पाहिजे. मी यांना घेऊन येऊन पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलीस स्टेशनला अधिकाऱ्यांना सांगितलं, police police P I P I इथं नंतर आले.
अधिकारी कोण होते
एक अर्धा तास मी एक तास बसलो इथं, पी आयला सगळं समजावून सांगितलं.
डीवायएसपी साहेब डीवायएसपी साहेब बोलाले.
हां, मग डी वाय एस पी साहेब नंतर आले. डी वाय एस पी साहेबचा फोन आला, ते मला का नाही सांगितलं? तर मी म्हणलं बा पी आय अधिकारी आहे तर कशाला, म्हणून सांगितलं नाही. आणि मग त्या हिशोबानं मग यांना मेडिकलला पाठवण्यात आलं. मी मग इथून निघून गेलो. आत्ता पोलीसवाल्यांचा आभारी आहे की नांदेडमध्ये अशा प्रकारच्या गुन्हेगारीवर वचक ठेवण्याकरता पोलीस प्रशासनसुद्धा सज्ज आहे. त्यांनी गुन्हा दाखल करण्याचं मान्य केलं. पैशाच्या व्यवहारात आम्हाला बोलायचं नाही, परंतु नांदेड भर दिवसा नांदेड शहरात प्रमुख रस्त्यावर अशा प्रकारची गुन्हेगारी आम्ही चालू देणार नाही. मग तो मग कोणाचाही माणूस असो.
दादा, रजिस्ट्री ऑफिसला दादा, रजिस्ट्री ऑफिसला हा सगळा प्रकार होत असताना त्या अधिकाऱ्याच्या कार्य कार्यपद्धतीवर तुम्हाला संशय येत नाही का?
हां, मला थोडीशी गडबड आहे की मध्ये एवढं होत असताना त्यांनी सांगायचं की बाबा तुमचं का तर रजिस्ट्री करत घेत असताना बाबा तुमचं समाधान आहे की नाही, तुम्हाला पैसे मिळालेत की नाही, हे सगळं विचारतात. परंतु थोडं मला थोडी गडबड दिसली, तिथं संशय आहे की हे सगळं माफिया जे आहे जमिनीचे, हे माफिया मला वाटतं की ते त्यांच्याशी थोडं त्यांचं लागेबांधे आहेत म्हणून हे प्रकार घडाले. त्याची चौकशी झाली पाहिजे आणि विशेष करून असे गुन्हे वारंवार नांदेडमध्ये होता कामा नये म्हणून ताबडतोब कठोर शिक्षेच्या कलमा लावून त्यांना ताबडतोब पोलिसनं पाबंद केलं पाहिजे. त्यांना ताबडतोब अटक करून शहरामध्ये दाखवलं पाहिजे की असे माफिया, असे गुंड या शहरात चालणार नाहीत आणि आम्ही ते चालू देणार.
हम लोग दो हज़ार नौ में ज़मीन लिए थे, वो बेचने गए थे। हम लोगों को ज़्यादा ऑफर आया था, वो लोग कम में एग्रीमेंट कर लिए। जनवरी जनवरी में टोकन दिए थे। फिर आज ज़बरदस्त गुंटेवारी वगैरह हम कराते, हमारे पास टोकन है, तुम्हारे को लेट होता, हम एक महीने में करा लेते बोल के अ, सता के छः महीने सात महीने से सता के कल छः महीने हम लोग रुके। हमारे मिसेस बाहर रहे तो भी दो दिन के बाद में आते बोले तो भी नहीं, कल आना बोल के ज़बरदस्ती बुलाए। हमारे फादर के फ्रेंड गुजर गए तो भी वो छोड़ के हम लोग आए और हमारे को यहाँ पर रजिस्ट्रेशन एक डॉक्यूमेंट राउटर के ऑफिस में लेके गए। वहाँ पर बोल रहे साइन करो डॉक्यूमेंट पे। मैं बोला पेमेंट हुए तक साइन नहीं करते, तो आ, लेकर आओ माँ, तुम्हारे माँ को सीधा पहले साइन कर, यहाँ पे क्या सोच रहा, कैसा जाता है यहाँ से बोले। तो मैं गाड़ी निकाल के आया, थोड़ी दूर आधा किलोमीटर आया, ये वो भोजनालय बोल के है, मधुर भोजनालय। उससे पहले हमारे पे दो स्कूटी पे लोग आए, उनके साथ आठ दस जने थे। मैं पाँच छः जनों को तो फेस से भी पहचानता हूँ। सब जने मिलके अटैक करे। मैं भी मार सकता था लेकिन मैं किसी को भी नहीं मारा, मैं एक आदमी पे भी मैं हाथ नहीं उठाया। तो उन लोग आए, अटैक करे, गाड़ी के सामने दो गाड़ी रोके और आठ दस जने मिलके पूरे गाड़ी का बोनेट मारे। भगवान का ये लोग आज भगत सिंह इतने इतने इत, इत, ऐसी कुर्बानी दी देश के लिए, वो लोग आके भगवान की फोटो को भी नहीं देखे, लकड़ी लेके अंदर मार रहे, आईना तोड़ दिए, बोनेट पे मारे, साइड का मिरर तोड़ दिए और गाड़ी को डैमेज करते बोल के मैं डोर खोले तो मेरे बच्चे को अंदर से खींच के उसको गाड़ी पे बिठा के वहाँ रजिस्ट्रेशन ऑफिस लेके गए। मेरे को मारे, मेरे माँ को मारे, मेरे पूरे कपड़े फाड़ दिए। ये दूसरे कपड़े हैं मेरे।
पूरे कपड़े फाड़ दिए, ज़बरदस्ती बच्चे को लेके गए, उसके लिए हम लोग को जाना पड़ा और रजिस्ट्रेशन ऑफिस के अंदर मेरे माँ को रुला के हम ले रहे, पूरे साइना ले रहे, हम ले रहे थे। ज- जब भी एक भगवान के सरकार मुझे ओम प्रकाश जी ने आए, हमें बचाया, सीधा पुलिस स्टेशन लेकर आए। हम उन, उनके चंगुल से नहीं निकल सकते थे, आज हैदराबाद भी नहीं जा सकते थे। आज सार के तरफ से हम जिंदा है।
आज आप.